जळगावमध्ये बीड हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती, माजी उपसरपंचाची निघृण हत्या, गावात थरार, तीन हल्लेखोरांचा चॉपर चाकूने हल्ला, युवराज कोळी यांची निर्घृण हत्या, पोलीस तपास सुरू. राजकीय वैमनस्य की वैयक्तिक शत्रुत्व, सत्य काय? जळगावच्या कानसवाडा गावात भीतीचे वातावरण, दिवसाढवळ्या हत्या, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. नेमकं काय घडलं पाहण्याआधी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. जळगावच्या कानसवाडा गावात माजी उपसरपंच युवराज कोळी यांची निर्घृण हत्या. तिघा हल्लेखोरांनी चॉपर व चाकूने दिवसाढवळ्या हल्ला केला. प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना माहिती दिली. तपास सुरू. माजी उपसरपंच शिवसेना गटाचे नेते होते. हत्या राजकीय वादातून की वैयक्तिक शत्रुत्वातून, पोलीस शोध घेत आहेत. गावात भीतीचे वातावरण, लोकांमध्ये अस्वस्थता. बीड हत्या प्रकरणानंतर पुन्हा अशी घटना, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. काय करावं? गावकऱ्यांनी पोलिसांना सहकार्य करावं. गुन्हेगारांवर तात्काळ कठोर कारवाईची मागणी करावी. कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी शासनाने ठोस पावलं उचलावीत. तुमच्या मते पोलिसांनी काय पावलं उचलायला हवीत? कमेंटमध्ये सांगा. अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.